श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे shubhangi Swami bhakti या यूट्यूब माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ यांचे अनुभव हे श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेल्या प्रत्येक भक्ताला येत असतात असे नाही, परंतु काही लोक अशी देखील आहेत की त्यांना श्री स्वामी समर्थांची तुम्ही भक्ती करायला सुरुवात करता आणि स्वामींचे अनुभव येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आणि अशी काही देखील लोक आहेत की खूप पूर्वीपासून स्वामींची भक्ती करतात परंतु त्यांना अजूनही अनुभव आलेले नाहीत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेली कधीही वाया जात नाही. तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे अनुभव ही नक्कीच येणार आहेत, कारण श्री स्वामी समर्थांची केलेली भक्ती ही कधीही वाया जात नाही. स्वामी आपल्या भक्तावर सदैव प्रसन्न राहतात. त्याचबरोबर स्वामी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी सदैव असेल. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामींना कधीच काही मागायचं नाही. स्वामींना सदैव म्हणायचं आहे की स्वामी, काहीही झालं तरी तुम्ही माझी साथ सोडू नका. माझ्या आयुष्यामध्ये कितीही वाईट दिवस आले, संकट आले, दुःख आले आणि आनंदाचे क्षण जरी असले तरी तुम्ही माझ्याबरोबर सदैव राहायचं आहे. स्वामींना ही प्रार्थना करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, कारण या जगामध्ये जशी पॉझिटिव्ह शक्ती आहे तसेच निगेटिव्ह शक्ती देखील आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, काही लोकांना विश्वास बसतो तर काही लोकांना विश्वास बसत नाही. कारण काही लोकांना वाटतं की भूत बाधा पिशाच असं काहीही नसतं, परंतु असं नाही. कारण जिथे पॉझिटिव्ह शक्ती आहे, जिथे ईश्वराची प्रचिती होते, ईश्वरांची लीला असतात, तर तिथे निगेटिव्ह शक्ती देखील नक्कीच असणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या जीवसृष्टीमध्ये जसा आनंद आहे, सुख आहे, समाधान आहे, नेमकं याच पद्धतीने दुःख आहेत, अडचणी आहेत, संकटे आहेत. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा अगर नका ठेवू, परंतु या जगामध्ये जिथे पॉझिटिव्ह शक्ती आहे तिथे निगेटिव्ह शक्ती सुद्धा नक्कीच असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये खूप काही अशा लोकांना अनुभव आलेले आहेत की त्यांना अशा निगेटिव्ह शक्तीने खूप त्रास दिला. मित्र आणि मैत्रिणींनो, पण जर त्या लोकांची भक्ती ईश्वरावर असेल, ईश्वरावर श्रद्धा असेल, विश्वास असेल आणि ते खूप पूर्वीपासून ईश्वराची भक्ती करत असतील तर मात्र त्या भक्ताला अलगद श्री स्वामी समर्थ बाहेर काढत असतात. स्वामी आपल्या भक्तावर कोणत्याही प्रकारचं संकट येऊ देत नाहीत.
मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कधीही कोणतीही कर्म केलेली वाया जात नसतात. तुम्ही कधीही कोणत्याही देवाची भक्ती केलेली वाया जात नाही. तुम्ही ज्या वेळेस श्री स्वामी समर्थांना नामस्मरण करता, ईश्वराची भक्ती करता, स्वामींचं जेवढी होईल तेवढी सेवा करता, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांचं सदैव नामस्मरण करता, तर स्वामींची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची जेवढी तुमच्याशाने होईल तेवढीच तुम्ही भक्ती करायची आहे. परंतु स्वामींचं नामस्मरण मात्र सतत काम करत करत सुद्धा, सर्व कामे करताना सुद्धा तुम्हाला श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. आणि त्याचबरोबर स्वामींना सर्वात प्रिय हे स्वामींचं नामस्मरण आहे. त्यामुळे जो कोणी भक्त श्री स्वामी समर्थांचं सतत नामस्मरण करत असतो त्या भक्तावरती देखील स्वामी प्रसन्न होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं की जशी पॉझिटिव्ह शक्ती आहे तसेच निगेटिव्ह शक्ती देखील आहे आणि नेमकं या, यावरच आजचा हा सत्य अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, एका ताईंचा हा अनुभव आहे. त्या ताईंनी त्यांचं नाव सांगण्यास किंवा त्या जिथे राहतात त्या सांगण्यास मनाई केलेली आहे. तर त्या ताईंचा जो अनुभव आहे, चला तर मग आपण सर्वजण त्या ताईंचा अनुभव त्या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझा अनुभव असा आहे की खूप कष्ट करून माझ्या मिस्टरांनी, मी, आम्ही दोघांनी खूप कष्ट करून एक प्लॉ रूम घेतली. टू बी एच केची रूम होती. आमची दोन मुलं होती आणि ते दोन मुलं, आमचा दोघांचा संसार हा सुखी संसार होता. आणि आम्ही दोघांनी एक घर नवीन घेतलं आणि त्या घरामध्ये आम्ही शिफ्ट झालो. आयुष्याची संपूर्ण मेहनत त्या घरामध्ये घातलेली होती. ज्या लोकांनी बाहेर घर घेतलं असेल त्या लोकांना माहीत आहे की किती जीवाचा आटापिटा करावा लागतो, किती त्रास सहन करावा लागतो, किती कष्ट करावं लागतं. आणि ज्या वेळेस तुमची सर्व जी आयुष्याची मेहनत आहे ते तिथे लावल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये बाकी शिल्लक काहीही राहत नाही. आणि नेमकं याच पद्धतीने आमच्या आयुष्यामध्ये देखील नवीन घर घेतलं आणि त्यानंतर आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा बॅलन्स शिल्लक राहिलेला नव्हता. आणि त्यानंतर आम्ही त्या घरामध्ये, नवीन घरामध्ये अगदी आनंदाने राहायला गेलो. परंतु ज्यावेळेस आम्ही त्या घरामध्ये दिवसभर आम्ही घरामध्ये राहिलो, परंतु ज्यावेळेस संध्याकाळ दिवस आला, संध्याकाळ झाली, रात्र झाली, त्यावेळेस काय झालं कोणास ठाऊक, परंतु त्या घरामध्ये खूप घाबरायला आम्ही सर्वजण लागलो. आणि घरामध्ये असं घाबरायला लागलो की एकदम घराचं वातावरणच बदललं, खूप भीती वाटू लागली. आमच्या घरामध्ये मी, माझे मिस्टर, माझी दोन चिमुकली मुलं आणि आमचं हे कुटुंब, या कुटुंबामध्ये सर्वांनाच भीती वाटू लागली. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही झोपलो. तर झोपल्यानंतर आम्हा आम्हाला असं जाणवू लागलं की कोणीतरी आहे की ते आम्हाला झोपू देत नाही. सतत आम्हाला त्याचा स्पर्श जाणवायचा की आम्हाला कोणीतरी हलवून उठवत आहे. ज्यावेळेस आम्ही झोपलो की आम्हाला झोप लागायला लागली की ते आम्हाला हलवून उठवायचं. आणि असं करत करत आम्ही खूप दिवस गेले, महिना गेला, दोन महिने गेले, तीन महिने गेले, वर्ष गेलं आणि त्यानंतर वर्ष गेलं तरी देखील सतत असं. आणि तुम्हीच विचार करा, ज्या व्यक्तीला एक दिवस जरी झोप नसेल तर त्याची अवस्था काय होत असेल. आणि त्यानंतर आमची अवस्था देखील अशीच होत होती. सर्व काही करून पाहिलं, घरामध्ये जे कोणी काय सांगेल सर्वांचं जे म्हणतील होम हवन पूजा सर्व काही केलं, परंतु हा पाठीमागचा जो त्रास होता हा त्रासच पाठीमागचा सरण असा झाला, संपेनासा झाला. खूप त्रास व्हायचा. रात्र झाली की अंगावर शहारे यायचं, असं वाटायचं की आत्ता काय करावं आणि पर्याय देखील नव्हता. हे रूम सोडून, हे नवीन घर सोडून जाणार तरी कुठे आणि बाहेर राहणं सोपं नाही. त्यासाठी स्वतःचं घर घेतलं होतं आणि त्या घरामध्ये अशी अवस्था चालू झालेली होती. आणि त्यानंतर असं करत करत दोन वर्ष देखील झाले. दोन वर्ष झाले, परंतु दोन वर्ष डोळ्याला डोळा लागू दिला नाही, शांततेची झोप लागू दिली नाही. ज्यावेळेस रात्र व्हायची त्यावेळेस नेमकं आम्हाला स्पर्श करून कोणीतरी हलवून उठवल्याचं आम्हाला जाणवायचं. आम्हाला स्वतः ते आम्ही स्पर्श स्वतः जाणवायचा की हे काय आहे. आणि ज्यावेळेस डोळं उघडायचो त्यावेळेस समोर काहीही दिसत नव्हतं, परंतु रात्र झाली की अशा पद्धतीचे अनुभव यायचे. आणि त्याचबरोबर मिस्टरांना तर असं वाटायचं की कोणीतरी झोपूच देत नाही. जसं डोळं झाकलं की हलवून उठवत आहे आणि झोपू देत नाही, अशा पद्धतीचा त्रास होऊ लागला. त्यांना सर्व काही स्पष्टपणे जाणवत होतं आणि त्याबरोबरच ते सतत सांगायचे की मला खूप त्रास होत आहे, या घरामध्ये ज्यावेळेस संध्याकाळ होते त्यावेळेस मला भयानक त्रास होतो आहे आणि त्याचबरोबर मी ज्यावेळेस झोपतो त्यावेळेस मला असं वाटतं आहे की मला कोणीही झोपू देत नाही, मला हलवून सतत उठवत आहे. आणि त्याच पद्धतीने मला देखील अशाच पद्धतीचा त्रास होत होता. त्यानंतर स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. स्वामींच्या सेवेने मला मोबाईलवर समजलं की स्वामींच्या सेवेच्या समोर कोणत्याही प्रकारे भूत बाधा पिशाच काहीही समोर उभं राहत नाही. त्याचबरोबर जिथे स्वामींची सेवा केली जाते तिथे स्वामी अशा कोणत्याही गोष्टीला थारा देत नाहीत. आणि त्यानंतर मी स्वामींची सेवा करायला चालू केली. स्वामींची सेवा घरामध्ये स्वामींचं नामस्मरण करायला चालू केलं आणि त्यानंतर मला थोडा थोडासा त्रास कमी होऊ लागला. परंतु जिथे रात्री जास्त भीती वाटत होती तिथे भीती कमी वाटत होती, परंतु जी रात्री झोपल्यानंतर जे अनुभव येत होते ते सतत अनुभव येतच राहिले. आणि त्याबरोबर मिस्टरांना जास्तीत जास्त त्रास होत होता. त्यांना संपूर्ण जो काही स्पर्श आहे तो स्पर्श त्यांना डायरेक्टली भासत होता, म्हणजे त्यांना तो जाणवत होता. जे काही त्यांच्याबरोबर घडत आहे ते सर्व काही त्यांना स्पष्टपणे जाणवत होतं. सुरुवातीला आम्ही कोणत्याच देवाची भक्ती वगैरे करत नव्हतो, त्यामुळे आम्हाला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. परंतु ज्यावेळेस मोबाईल पाहत असताना श्री स्वामी समर्थांविषयी माहिती मिळाली आणि त्यानंतर स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात केली. त्यानंतर घरामध्ये थोडा थोडा बदल होऊ लागला होता, परंतु सर्वच त्रास बंद झालेला नव्हता. जो त्रास होत होता तो रात्रीचा त्रास हा नेहमी होतच होता आणि त्यातली त्यात जर अमावस्या आणि पौर्णिमा असेल तर त्या दिवशी मात्र आम्हाला तटस्थ बसूनच रात्र काढावी लागायची. एवढा त्रास म्हणजे भयंकर त्रास व्हायचा. रात्रीचं असं वाटायचं की हे घर नाही तर हे वेगळंच काहीतरी आहे असं, म्हणजे एकदम उदासवाणी आणि खूप त्रासदायक वातावरण संध्याकाळचं व्हायचं. आणि नेमकं या पद्धतीने आम्ही दोन वर्ष रात्री अशाच काढल्या आणि त्यानंतर स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. स्वामींच्या सेवेने मला मात्र फरक पडला, परंतु मिस्टरांना कोणत्याच पद्धतीचा फरक पडला नाही. आणि त्यानंतर एके दिवशी यूट्यूबवर स्वप्नील दादांचा नंबर मिळाला. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला खरं सांगायचं जर म्हटलं तर स्वप्नील दादा हे काहीही खूप मोठे नाही, तर तो आपल्या सर्वांसारखाच एक नॉर्मल मुलगा आहे आणि त्याचं वय देखील नाही, जास्त वय नाही, परंतु त्याचं एकच ध्येय आहे की तो सतत श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत असतो. स्वामींची सेवा याच्या पलीकडे त्याला काहीही माहीत नाही. तो फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थांची सेवा करणं, स्वामींचं नामस्मरण करणं याच्या व्यतिरिक्त तो फक्त फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्येच प्रत्येक दिवस घालवत असतो. अशा पद्धतीने तो सतत जे काही काम करत असेल त्यावेळेस तो श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत करत काम करत असतो. आणि नेमकं त्या स्वप्नील दादांना फोन केला आणि फोन केल्यानंतर स्वप्नील दादा हे श्री स्वामी समर्थांचाच एक पिक्चर पाहत होते आणि दादा श्री स्वामी समर्थांचं मंदिर बंद हे पिक्चर पाहत होते. आणि ज्यावेळेस पिक्चर पाहत असताना त्यांना मोबाईलमध्ये श्री स्वामी समर्थ दिसले आणि त्याच्या त्यावेळेस पिक्चर पाहत असताना फोन केला स्वा स्वप्नील दादांना आणि स्वप्नील दादांनी फोन तो उचलला. त्यावेळेस स्वप्नील दादा आजारी होते, त्यामुळे ते निवांत बसले होते, त्यांना त्रास होत होता, त्यामुळे त्यांनी फोन देखील उचलला. त्यावेळेस मी सर्व काही त्यांना दादांना सांगितलं की मला हा त्रास होतोय, दोन वर्ष झाले आमच्या डोळ्याला डोळा लागला नाही, अशा पद्धतीने नवीन घर घेतलेलं आहे, त्या घरामध्ये खूप भयानक त्रास होत आहे, रात्र झाली की अंगावर काटे येतात, असं वाटतं की रात्र कधी होऊच नाही, अशा पद्धतीने आम्हाला खूप त्रास होत आहे. तर त्यावेळेस दादांनी सांगितलं की बरं चालतंय, ठीक आहे. आणि त्यानंतर दादा देखील नंतर पिक्चर पाहू लागले, फोन ठेवला आणि इकडे संध्याकाळी संध्याकाळचाच फोन केलेला होता आणि स्वप्नील दादा नंतर पिक्चर पाहू लागले आणि पिक्चरमध्ये श्री स्वामी समर्थ आले. त्यावेळेस तिथं एक डायलॉग होता की ज्यावेळेस त्यांचं मंदिराचं दार बंद होतं त्यावेळेस स्वामी म्हणतात की जिथे जिथे तू जाशील तिथे तिथे मी तुझ्याबरोबर येणार आहे. आणि नेमकं त्यावेळेस स्वामी त्यांना त्या फोटोमध्ये म्हणजे त्या पिक्चरमध्ये पाहत असताना त्यांनी तिथे स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामींना म्हणाले की स्वामी, खरोखरच मी तुम्हाला मनापासून विनंती करतो की मला ज्यावेळेस त्या ताईंनी फोन केला की मला सांगितलं की दोन वर्ष झाले आमच्या डोळ्याला डोळा लागला नाही, आम्हाला सुखासमाधानाची झोप नाही आणि पर्याय देखील कोणताच नाही, आमच्या घरामध्ये खूप त्रास आम्ही सहन करत आहोत, जर तुमच्याकडून काही होत असेल तर प्लीज आम्हाला काहीतरी मदत करा, आम्हाला काहीही करा, पण या संकटातून आम्हाला बाहेर काढा. मला त्या ताईंचं बोलणं ऐकून खूपच वाईट वाटलेलं आहे स्वामी. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी तुमची काहीतरी सेवा केली असेल, मी केलेली सेवा जर तुमच्यापर्यंत थोडी का होईना पोहोचली असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की हा मुलगा माझी मनापासून सेवा करतो, तर प्लीज कृपा करून तुम्ही स्वामी त्या ताईंच्या घरी जा आणि ताईंना त्या संकटातून बाहेर काढा, एवढीच माझी मनापासून इच्छा आहे, असं स्वप्नील दादांनी स्वामींना सांगितलं. म्हणजे एक मनमोकळेपणाने पिक्चर पाहत असताना स्वामींना प्रार्थना केली आणि त्यानंतर स्वामींचं नामस्मरण करायला चालू केलं आणि पिक्चर पाहू लागले. आणि त्यानंतर त्या दिवशी त्या दिवशी दादा पिक्चर पाहू लागले आणि इकडे ताईंनी फोन केला होता. त्या दिवशी रात्र गेली आणि सकाळी ताईंनी स्वप्नील दादांना पुन्हा फोन केला आणि ताई म्हणाल्या की दादा, चक्क दोन वर्ष झाले आमच्या घरामध्ये कोणालाही सुखासमाधानाची झोप लागली नव्हती, परंतु दोन वर्षानंतर रात्री आम्हाला खरोखरच खूप समाधानाची झोप लागली. त्यावेळेस दादांना देखील मनापासून खूप बरं वाटलं की स्वामींनी माझं म्हणणं ऐकलं. परंतु त्या ताईंनी पुढे सांगितलं परंतु पुढे सांगितलं की ज्यावेळेस मी संध्याकाळी झोपले त्यावेळेस मला असं वाटलं की कोणीतरी प्रेमाने खूप जास्त प्रेम भरलेलं होतं त्या हातामध्ये, त्या हातांनी माझ्या डोक्यावरून अलगद असं हात गोंजरलं, म्हणजे डोक्यावरून हात फिरवला आणि त्यानंतर मी एकदम शांत झोपीमध्ये गेले. आणि त्यानंतर मला एवढी छान झोप लागली आणि मलाच काय, माझ्या कुटुंबामध्ये असणाऱ्या माझ्या मिस्टरांना, माझ्या मुलांना देखील खूप छान झोप लागली. आणि त्यानंतर आम्ही सर्वजण सकाळीच जागं झालो आणि सकाळी जागे झाल्यानंतर स्वामींचं नामस्मरण केलं, देवपूजा केली आणि त्यानंतर सर्वात प्रथम दादा तुम्हालाच मी फोन केला आहे. मला खरोखरच खूप समाधानाची झोप लागली, तुम्हाला फोन केला आणि सर्व काही माझ्या पाठीमागच्या अडचणी दूर झाल्या. आणि त्यानंतर दादांनी सांगितलं की तुम्हाला जेवढी होईल तेवढी स्वामींची तुम्ही भक्ती करा. मित्र आणि मैत्रिणींनो, त्या ताईंना सुद्धा, मित्र आणि मैत्रिणींनो, मला सुद्धा माहीत नव्हतं की माझ्या डोक्यावरून हात फिरवलेला हा स्वामींनी फिरवलेला होता आणि माझ्या आयुष्यातून सर्व काही दुःख बाहेर निघाली आहेत आणि आता तू आनंदाने, सुखाने, समाधानाने झोप, अशा पद्धतीचा खूप मायेने भरलेला तो हात होता. आणि त्यानंतर दादांनी सांगितलं की जेवढी होईल तेवढं स्वामींचं नामस्मरण करा, गुरुचरित्राचं पारायण करा आणि जेवढी तुम्हाला होईल तेवढं तुम्ही स्वामींचं नामस्मरण, तारक मंत्र, जेवढं तुम्हाला होईल तेवढं तुम्ही स्वामींची सेवा करा. आणि त्यानंतर घरामध्ये स्वामी समर्थांची सेवा चालू झाली आणि चक्क दोन वर्षानंतर घरामध्ये सुखा समाधानाचे दिवस आले. आयुष्यातून सर्व अडचणी दुःख दूर झाले आणि आयुष्यामध्ये आनंदी आनंद झाला. आज दोन वर्षानंतर आम्हाला त्या नवीन घर घेतल्याचं प्रथम सुख मिळालं, प्रथम आनंद मिळाला. जो आपलं घर, स्वतःचं घर घेतल्यानंतर एक जिव्हाळा, एक प्रेमळ, एक मायेची ऊब मिळत असते, ती चक्क दोन वर्षानंतर आम्हाला मिळाली आणि त्याबद्दल सर्व काही आभारी मी स्वप्नील दादांची राहील. आणि त्या दादांच्यामुळेच माझ्या आयुष्यामधून हे खूप मोठं आलेलं संकट दूर झालं. मित्र आणि मैत्रिणींनो, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की जसे पॉझिटिव्ह शक्ती आहे तसेच निगेटिव्ह शक्ती आहे आणि नेमकं ही निगेटिव्ह शक्तीला देखील काहीतरी तिच्या त्या मुक्ती हवी असेल, त्याला देखील त्याच्या आयुष्यामधून मुक्ती हवी असेल, त्यासाठीच ते यांना त्रास देत असतील. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींनी त्यांच्या पाठीमागचा जो त्रास होता तो दूर केला आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद केला. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची साथ जर असेल तर आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, करता आणि करविता स्वामी तुची एक नाता. त्यामुळे ज्या लोकांच्या पाठीमागे श्री स्वामी समर्थ आहेत त्या भक्ताला कधीही कोणत्याही गोष्टीचं घाबरण्याची गरज नाही. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती करणं हे मात्र खूप गरजेचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींपुढे कोणतीही शक्ती काहीही करू शकत नाही. स्वामी तुम्हाला संकटातूनच बाहेर काढत नाहीत, तर स्वामी निगेटिव्ह शक्तीला देखील तुमच्यापासून दूर करत असतात. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या आयुष्यातून सर्व काही संकटे कोणतीही असोत, स्वामींसाठी कधीही काहीही अशक्य नाही. स्वामी प्रत्येक संकटातून बाहेर काढत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीच कोणत्याच देवाला आपला भक्त दुःखी असावा असं वाटत नाही, परंतु त्या भक्ताचे काही कर्म असतात, त्या कर्माचे भोग हे त्याला भोगूनच संपवावे लागत असतात. त्याचबरोबर जो भक्त मनापासून ईश्वराची भक्ती करतो तर त्या भक्ताची जर भक्ती देवापाशी पोहोचलेली असेल तर त्याचं जे कर्माची तीव्रता आहे, ज्या भोगाची तीव्रता आहे, ती तीव्रता मात्र नक्कीच कमी होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की कधीही कोणतेही कर्म वाया जात नाही, त्याच पद्धतीने जर चांगले कर्म केले, ईश्वराची भक्ती केली तर ते देखील कधीही वाया जात नाही. आयुष्यामध्ये संकटे येतील, दुःख येतील, अडचणी येतील, परंतु श्री स्वामी समर्थांची भक्ती ही जास्तीत जास्त वाढवायची आहे. जेवढी संकटे जास्त येतील, दुःख जास्त येईल, तेवढी स्वामींची भक्ती वाढवायची आहे. आणि त्यानंतर स्वामींना सदैव सांगायचं आहे की माझ्यावर कितीही संकट येऊ द्या, कितीही दुःख येऊ द्या, कितीही अडचणी येऊ देत, परंतु तुम्ही माझी साथ कधीही सोडायची नाही. तुम्ही सदैव माझ्या बरोबर राहायचं आहे. मग माझे जे आयुष्यामध्ये जे काही भोग असतील ती मी भोगायला खंबीर आहे, परंतु तुम्ही माझी साथ कधीही सोडू नका. श्री स्वामी समर्थ आपल्या प्रत्येक भक्ताला सदैव सांगत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही देखील कधी कधी अनुभव घेतला असेल की कधी कधी तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा अनुभव येत असेल, कारण स्वामी हे सदैव आपल्या भक्ताच्या सदैव बरोबर असतात. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन स्वामी आपल्या भक्ताला प्रचितीही देऊनच जात असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, हा ताईंचा अनुभव होता. हा ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा अनुभव आला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. आणि त्यानंतर तुमचा अनुभव देखील मी अशाच पद्धतीने सर्वांच्या समोर मांडेल, कारण तुमचा अनु अनुभव ज्यावेळेस एखादा भक्त ऐकेल आणि त्यातून जर तो भक्त स्वामी भक्त झाला, स्वामींच्या सेवेमध्ये आला तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुमचा अनुभव नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. मी आशा करते की तुमचा अनुभव सांगण्याची पात्रता माझ्या अंगी असावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सदैव सर्वजण सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.